कान्होरे पठार येथील शेतकऱ्यांनी टेंभू योजना अंतर्गत सर्व उपांगांची केली पाहणी. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील कान्होरे पठार येथील 38 गावांची मागील 48 वर्षांपासून प्रलंबित लिफ्ट इरिगेशन सिंचन योजनाबाबत पारनेर विधानसभा भाजप अध्यक्ष विश्वनाथ दादा कोरडे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय 300 शेतकरी यांनी रविवार दिनांक 26 मे रोजी सुमारे 400 किलोमीटर अंतरावरील कडेगाव तालुक्यातील टेंभू उपसा अंतर्गत सर्व उपांगांची पाहणी केली. यावेळी टेंभू उपसा योजनेचे भाग्यविधाते संपतराव देशमुखांना यांचे स्मारकास विधानसभा अध्यक्ष भाजप विश्वनाथ दादा कोरडे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय 300 शेतकरी यांनी भेट देऊन अभिवादन केले. या प्रसंगी टेंभू उपसा योजना टप्पा क्रमांक 1 अ व 1 ब तसेच खंबाळे बोगदा व शिवाजीनगर येथील तलाव पंप हाऊस येथील माहिती राजाराम गरुड, शिवाजीनगर माजी सरपंच बापूराव पवार, अनुलोम प्रमुख विकास थोरात यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आली. कडेगाव शहरातील महात्मा गांधी विद्यालय मैदानावर या अभ्यास दौऱ्याची सांगता सभा झाली. सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर शिंदे यांनी 1995च्या टेंभू योजना उद्घाटन ते आज अखेर 30 वर्षाचा टेंभू योजनेचा इतिहास, संघर्ष व यशाचे टप्पे याबाबत सांगितले. शाश्वत पाणी मिळविण्यासाठी सर्वपक्षीय पाणी संघर्ष समिती स्थापून ज्या मैदानातून टेंभूचा भूमिपूजन समारंभ झाला तिथून प्रेरणा घेऊन पारनेरकर शेतकरी यांच्या भाग्य विधाता ठरणाऱ्या या 38 गावांच्या प्रलंबित योजनेला सुरू होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी राजाराम गरुड भाऊ, शिवाजीनगर माजी सरपंच बापूराव पवार, अनुलोम प्रमुख विकास थोरात तसेच पारनेरकर शेतकरी उपस्थित होते. याप्रसंगी प्रस्तावना व स्वागत बापूराव पवार तसेच मनोगत राजाराम गरुड, ज्ञानेश्वर शिंदे, विश्वनाथ कोरडे यांनी व्यक्त केले, तर आभार विकास थोरात यांनी मानले. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.